आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गोरगरीब जनतेची उत्पन्न दाखल्यासाठी महसूल प्रशासनाकडून होणारी अडवणूक बंद करावी, लखन पवार यांची मागणी. संजय गांधी निराधार योजना समितीचे माजी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते लखन पवार यांनी बागलाणचे तहसीलदार यांना निवेदन देऊन बागलाण तालुक्यातील गोरगरीब जनतेला संजय गांधी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या उत्पन्न दाखल्यासाठी महसूल अधिकारी यांच्याकडून होणारी अडवणूक बंद करण्याची मागणी केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की शासनाच्या वतीने गोरगरीब व निराधार जनतेसाठी मदत किंवा आधार म्हणून शासनाच्या संजय गांधी विभागाच्या वतीने संजय गांधी विधवा पेन्शन, इंदिरा गांधी विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना यामार्फत मदत केली जाते. या योजनांसाठी आपल्या महसूल विभागाच्या वतीने 21,000 रुपये उत्पन्न दाखल्याची अट ठेवली. आजपर्यंत लाभार्थ्यांचा दारिद्र्य रेषा दाखला किंवा स्वघोषणापत्र तलाठी अभिप्रायाप्रमाणे 21,000 रुपयांचा उत्पन्नाचा दाखला मिळत होता. त्यामुळे गोरगरीब जनतेला सदर योजनेचा लाभ मिळत होता. परंतु गेल्या 1-2 महिन्यापासून बागलाण तालुक्यात 21,000 रुपये उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. तसेच तलाठी महसूल अधिकारी दाखला देण्यास नकार देत आहेत. एकीकडे संजय गांधी विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याच विभागाकडून लाभार्थ्यांना 21,000 रुपये उत्पन्न दाखल्याची अट लावली जाते व तो दाखला देण्यासाठी आपलेच विभागाचे अधिकारी नकार देतात, हे विशेष आहे. महसूल विभागाच्या वतीने लाभार्थ्यांची मोठी अडवणूक केली जात आहे. एकतर सदर योजनेसाठी आपण 21,000 रुपये उत्पन्न दाखल्याची अट शिथिल करावी किंवा आपल्या विभागातील अधिकारी यांना सूचना देऊन तलाठीच्या वतीने उत्पन्न दाखला लाभार्थ्यांना देण्यात यावा. तसेच स्वघोषणापत्र दारिद्र्यरेषा दाखल्यानुसार पूर्वीप्रमाणे हे दाखले देऊन गोरगरीब निराधार जनतेला लाभ मिळण्यासाठी सहकार्य करण्याची मागणी केली असून सदर मागणीचा विचार करावा, अन्यथा तहसील कार्यालय येथे आंदोलनाचा इशारा लखन पवार यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.